आपण सगळ्यांसाठी सगळं करतो, पण स्वतःसाठी शेवटचं कधी काही केलं? नमस्कार मित्रांनो, मी लक्ष्मीकांत संझगिरी. आपलं मनापासून स्वागत आहे आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. मित्रांनो, आपण सगळ्यांसाठी काही ना काही करतच असतो. कधी घरच्यांसाठी, कधी नात्यांसाठी, कधी जबाबदाऱ्यांसाठी आणि कधी कधी फक्त लोक काय म्हणतील यासाठी. पण पण कधी स्वतःला विचारलंय का, मी माझ्यासाठी काय करतोय? <laughs> मित्रांनो, आपण इतके सवयीचे होऊन जातो ना सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करत करत, की हळूहळू आपल्याच गरजा शांत होतात आणि एक दिवस आपल्यालाच कळत नाही आपण कधी स्वतःलाच मागे टाकलंय ते. आपण मदत करतो, समजून घेतो, सांभाळतो, सोडून देतो, पण स्वतःसाठी स्वतःसाठी स्वतःला समजून घ्यायला वेळच उरत नाही. खरं सांगायचं तर स्वतःसाठी जगणं म्हणजे स्वार्थी असणं नाही. स्वतःला वेळ देणं म्हणजे नात्यांपासून पळ काढणं नाही आणि स्वतःची काळजी घेणं म्हणजे कोणाचं नुकसान करणं सुद्धा नाही. हे आहे स्वतःला जपणं. होय, हे आहे स्वतःला जपणं. मित्रांनो, जर आपण सतत देतच राहिलो आणि स्वतः रिकामे होत गेलो तर एक दिवस देण्यासाठी काहीच उरणार नाही. म्हणूनच कधीकधी स्वतःला एवढंच विचारणं पुरेसं असतं, आज मला काय हवंय? आज मी कसा आहे? आज मी स्वतःसाठी काय करू शकतो? हे हे मोठे निर्णय नसतात. कधीकधी एक शांत श्वास, कधीकधी थोडी विश्रांती, कधी नको म्हणायचं धाडस आणि कधी फक्त स्वतःशी प्रामाणिक असणं.
मित्रांनो, तुमचं अस्तित्व फक्त इतरांसाठी उपयोगी असण्यात नाही, तुमचं अस्तित्व तुमच्या स्वतःच्या आयुष्यातही तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आज सगळ्यांसाठी सगळं करताना स्वतःला मात्र विसरू नका. आणि जर हा विचार तुमच्या मनाला थोडासा जरी स्पर्श करून गेला असेल तर समजा तुम्ही एकटे नाही आहात. हीच तर आवाज लक्ष्मीकांतमधील Marathi Voice Manthanची खरी ओळख आहे, जिथे शब्द हळू बोलतात आणि थेट मनाशी संवाद साधतात. मित्रांनो, जर हा मंथन तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचं मन मोकळेपणाने कमेंटमध्ये लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या विचारात, पुढच्या आवाजात, आपल्या आवडत्या चॅनल आवाज लक्ष्मीकांतमध्ये. धन्यवाद.